हॅलो गाईज, हा व्हिडिओ मराठीत शूट करतोय. सो होप खूप चांगल्या लोकांना याचा फायदा होईल की बेसिकली पुण्यामध्ये खूप सारे लोक आहेत जो जॉब सर्च करण्यासाठी येतात. सो जेव्हा लोक पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी येतात तेव्हा दोन तीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे जॉब सर्च करताना, कारण बहुत खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या कॅस्केडेड असतात. म्हणजे एखादा माणूस आहे की ज्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन्स काय किंवा त्याला रेफरन्स कोणता आहे किंवा कोणत्या कंपनीत त्याला जॉब लागतो, त्याला सॅलरी कोणती भेटते, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यांचं कॅस्केडिंग होतं, त्याच्यानंतर आपलं करिअर बनतं बेसिकली. तर खूप साऱ्या लोकांना हे माहिती नसतं, कारण स्टार्टिंग जरी चांगल्या सॅलरीवर झाली आणि बेसिकली तुम्हाला जर अशा स्किल नाही भेटल्या की ज्यांना तुमची ग्रोथ होईल, सो ही चांगली सॅलरी भेटूनही तिथे तुमचा लॉस आहे. तर या गोष्टींचं कॅल्क्युलेशन्स करून खूप सारे लोक जे आहेत ते करिअरला चॉईस करत असतात किंवा करिअरला चेस करत असतात. सो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला बेसिक आयडिया देणार आहे की कशा प्रकारे पुणे सिटीमध्ये, या पुणे सिटीमध्ये जर तुम्हाला जॉब सर्च करायचा असेल तर कोणत्या प्रकारे तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे आणि अकॉर्डिंग टू that जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगला जॉब मिळेल विथ चांगलं करिअर. म्हणजे आत्ताची सॅलरी जरी तुमची टेन थाउजंड असेल, एक दहा हजाराच्या घरात तुमची सॅलरी असेल आत्ताची, तरी पुढे चालून काही दिवसानंतर जसा वेळ निघून जाईल तसे तुमची सॅलरी डेफिनेटली थोडी का होईना वाढ होत राहील किंवा करिअरमध्ये, पोझिशन्समध्ये, तुमच्या लर्निंगमध्ये ह्या गोष्टींचा इफेक्ट होईल. तर आजचा व्हिडिओ शूट करण्याचा असा काही बेसिक मोटिव्ह नाही आहे, जस्ट एक इन्फॉर्मेशन शेअर करायची होती की माझे जे बरेचसे व्हिडिओज आहेत ते मी इंग्लिश या हिंदीमध्ये बनवलेत आणि त्या लोकांना चांगलं आवडलेले आहेत, चांगले व्ह्यूज आहेत त्याच्यावरती. सो अशी एक इच्छा होती की एक व्हिडिओ मराठीत बनवावा जेणेकरून बऱ्याच लोकांना याचा फायदा होईल. तर हिंदी लँग्वेज एक कॉमन लँग्वेज आहे, खूप लोकांना समजते, पण तरी पण एक मराठीमध्ये व्हिडिओ शूट करतो जो जॉबच्या रिलेटेड आहे विथ पुणा सिटी. तर खेड्यातून खूप सारे लोक येतात पुणा सिटीमध्ये जॉब करायला, तर त्यांच्यासाठी त्यांनी कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावं याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी मी थोडा स्टडी केला आहे. जर तुम्हाला ग्राफ दिसत असेल, आता एक लाईटमुळे हा ग्राफ दिसत नसेल, तर या स्टडीमध्ये मी पूर्ण कॅल्क्युलेशन्स केले की पुण्यामध्ये बेसिकली लोक येतात तेव्हा त्यांना कोणकोणत्या अडचणी येतात किंवा कोणकोणत्या गोष्टीकडे त्यांना लक्ष देणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले जेव्हा कोणी पुण्यामध्ये येतं तेव्हा पुण्यात येण्यानंतर त्यांचा एक बेसिक मोटिव्ह असतो. मोटिव्ह म्हणजे जॉब करणं. पण जॉब करण्याआधी दोन तीन गोष्टी असतात की बॅकग्राऊंड किंवा जे फॅमिली सपोर्ट म्हणतो किंवा जे स्टॅबिलिटी असते की कोणाकडे बॅकएंडमध्ये किंवा बॅकअपमध्ये खूप सारा पैसा असेल तर पुण्यामध्ये येऊन चांगला जॉब शोधू शकतो, थांबू शकतो, किंवा बॅकग्राऊंड सपोर्ट असेल तरी चांगला जॉब शोधू शकतो. पण असे लोक आहेत की ज्यांना बॅकग्राऊंड सपोर्ट नाही किंवा त्यांच्याकडे मनी बॅकअप नाही, तर त्या कंडिशन्समध्ये जर त्यांना जॉब शोधायचा आहे पुण्यामध्ये तर खूप सारे चॅलेंजेस फेस करावे लागतात. तो हे चॅलेंजेस ओव्हरकम करण्यासाठी त्यांना, हे चॅलेंजेस कंप्लीट करण्यासाठी त्यांना काय काय केलं पाहिजे बेसिकली हे आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले एक बेसिक फॅक्टर आहे की तुम्ही जेव्हा पुण्यामध्ये येता तेव्हा बेसिकली कोणती तरी डिग्री घेऊन येता.
की माईट बी काही लोकांचं इंजिनिअरिंग होतं, काही लोक डिप्लोमा करून येतात, काही दहावीमध्ये येतात, बारावी येतात, मे बी काही लोक I T I करून येतात. सो it's depend की याच्यामध्ये कोणती डिग्री तुमची झालेली आहे. सेकंड थिंग, बरेच लोकांची डिग्री नसते पण त्यांच्याकडे एक्सपिरियन्स असतो. कारण खूप लोक आहेत की जे गॅरेजमध्ये काम करतात, माईट बी I T आयमध्ये कुठेतरी त्यांनी इंटर्नशिप केलेली असते किंवा एखाद्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, छोटे मोठे कम्प्युटर्स इन्स्टिट्यूट अशा ठिकाणी त्यांनी काम केलेले आणि त्या कामाच्या बेसवरती ते या सिटीमध्ये जॉब करण्यासाठी येतात. असे पण लोक असतात. काही लोक सर्टिफिकेशन्स करून येतात. बेसिकली काही लोक ग्लोबल किंवा डिग्री लेवलचं सर्टिफिकेशन्स, जसं की I T आयचं सर्टिफिकेशन्स करतात. काही लोक बारावीनंतर बरेचसे आहेत, सी एन सी प्रोग्रामिंग आहे किंवा मग बरेच अशा कितीतरी फील्ड आहेत, हजारो फील्ड आहेत ज्याचा हजारो सर्टिफिकेशन्स आहेत, त्यातलं कोणतं तरी एखादं सर्टिफिकेशन्स करून येतात. तर इथं चॅलेंजेस असे असतात काहीच की मार्केटमध्ये रिसेंटली jobs जे मी अनुभवले या पुणे सिटीमध्ये की I T I आणि डिप्लोमा लोकांना जो बेसिक jobs असतो, ज्यांची सॅलरी वीस हजाराच्या खाली असते, असे जॉब सहज मिळतात. पण या जॉब्समध्ये दुसरी एक गोष्ट आहे की इथं खूप काम करावं लागतं आणि खूप वेळ काम करावं लागतं गाईज. आणि याची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ एक लिमिटेड लेवल नंतरच होत राहते. म्हणजे एखादा I T आयचा माणूस आहे की जो पाच वर्ष जर त्या कंपनीत काम करतोय तर त्याची एक पर्टिक्युलर ग्रोथ होते. पण आत्ताच्या कंडिशन्समध्ये पाच पाच वर्ष एका कंपनीत काम करणारे लोक खूप कमी आहेत गाईज, क्योंकि अपॉर्च्युनिटी एवढ्या लवकर समजतात आणि जसं अपॉर्च्युनिटी येते तसं लोक जॉब स्विच करतात किंवा जॉब चेंज करतात. त्याच्यामुळं बेसिकली जे लो लेवल सर्टिफिकेशन्स आहेत, लो लेवल सर्टिफिकेशन्समध्ये I T I येतं. मी असं निगेटिव्हली म्हणत नाही गाईज, पण लो लेवल सर्टिफिकेशन्समध्ये त्यांना jobs लवकर मिळतो पण त्यांच्या स्टॅबिलिटीसाठी थोडा धोका आहे. मग त्यांनी करायचं काय गाईज की पुढे चालून बेसिकली जे एक्स्ट्रा सर्टिफिकेशन्स, कोणी आता एखादा मुलगा जर कम्प्युटरच्या ब्रांचला जॉईन झाला असेल I T आयच्या बेसवरती, तर तो त्या कम्प्युटरच्या ब्रांचवरून पुढचे कम्प्युटरचे कोर्सेस करत असेल. माईट बी की तो एक डेस्कटॉप सपोर्ट किंवा I T सपोर्टला जॉईन झाला आहे आणि त्यांना पुढं विंडोज, मायक्रोसॉफ्ट किंवा लिनक्सचे सर्टिफिकेशन्स केलेत, तर ते स्टेप बाय स्टेप एक व्हॅलिड ग्रोथ कन्सिडर केली जाते पुढं की त्या माणसाची एक ग्रोथ होते. किंवा एखादा माणूस मेकॅनिकल कंपनीमध्ये आलाय, लेद मशीनवर काम करतोय I T आयच्या बेसवरती आणि त्यानं सी एन सी प्रोग्रॅमिंग केलेलं आहे आणि एक वर्षानंतर तो सी एन सी प्रोग्रॅमिंग करतोय आणि पुढे चालून पुन्हा तो कोडिंगमध्ये पुढे गेलाय, तर या कंडिशन्समध्ये त्या माणसांची ग्रोथ होते. खूप सारे लोक आहेत जे प्रोडक्शन्सवर येतात किंवा मग असे लाईन्सवरचे जॉब करतात बेसिकली, किंवा असे लो लेवलचे jobs, jobs लो लेवलचे नसतो गाईज, पण अकॉर्डिंग टू नॉलेज ते स्टार्ट करतात. पण स्टार्ट केल्यानंतर जर बेसिकली सांगायचा कन्सर्न्स आहे की जर करिअर स्टार्ट केल्यानंतर तुम्ही तुमचं सर्टिफिकेशन्स केलं नाही पाहिजे. सर्टिफिकेशन्सचा अर्थ होतो की तुम्ही तुमच्या नॉलेजमध्ये ग्रोथ केली नाही, तर डेफिनेटली काल जे होतात आज तेच राहणार आणि उद्या तेच मिळणार जे काल जे मिळत होतं. म्हणजे सॅलरीमध्ये ग्रोथ होणार नाही, पोझिशन्समध्ये ग्रोथ होणार नाही.
नियमाने कंपन्यांना काही ग्रोथ करावी लागते, पण काही लोक दोन हजारांनी तीन हजारांनी सॅलरी ग्रोथ होते. सो ही काही स्टँडर्ड वे नाही आहे ग्रोथसाठी आजचा जर रॅपिड फायर जर आपण हे पाहिलं तर. त्याच्यामुळं बेसिकली तुम्हाला या गोष्टीचं लक्ष देणं खूप गरजेचं आहे की पटापट काय म्हणतात त्याला की एक सर्टिफिकेशन्स किंवा नॉलेज ग्रोथ कशी करता येईल याच्याकडे फोकस करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट जी अनुभवली आहे, जो जो लोक जॉब करायला येतात स्किलमध्ये लॅक होतो त्यांच्या. स्किलमध्ये लॅक म्हणजे त्यांचं कम्युनिकेशन्स, त्यांची बॉडी लँग्वेज किंवा त्यांचा जो इन्फॉर्मेशन्स असते त्यांच्याकडे, बेसिकली नॉलेज आणि इन्फॉर्मेशन्समध्ये डिफरन्स आहे. तर त्या तीन चार गोष्टीमध्ये कॉम्बिनेशन केलं तर ते स्किल बनते. कम्युनिकेशनमध्ये व्हर्बल, नॉन व्हर्बल असतं. व्हर्बलमध्ये म्हणजे तुम्ही जे फेस टू फेस बोलतायत ते कसं बोलतायत किंवा तुम्हाला फेस टू फेस बोलताना पुढच्यांना कन्व्हिन्स किंवा पटवता येतं का तुमच्या गोष्टी, तर ह्या गोष्टी पण मॅटर करतात. नॉन व्हर्बलमध्ये तुमची बॉडी लँग्वेज, ॲक्टिंग सगळ्या गोष्टींचा इफेक्ट होतो, तर त्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं असतं. त्याच्यानंतर बॉडी लँग्वेजमध्ये बेसिकली पर्सनॅलिटी, तुम्ही कसे ड्रेसिंग करता, कसं वागता, ह्या सगळ्या गोष्टींचा पर्सनॅलिटीवर येतो. आणि इन्फॉर्मेशन्समध्ये सराउंडिंग वातावरणाचं तुमच्यावर किती नॉलेज आहे की जे चाललेलं आहे सराउंडिंगली त्याचं तुम्हाला किती नॉलेज आहे, ह्या गोष्टी पण तिथं मॅटर्स करतात. ते तिन्ही गोष्टीचं जर कॉम्बिनेशन केलं तर याला म्हणतात बेसिकली स्किल. एक बॉक्समध्ये ही गोष्ट येते. याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे गाईज, तिसरी गोष्ट की अप्लाय कसं करायचं हे लोकांना माहिती नसतं. खूप लोक येतात की जे रँडमली येतात पुणे सिटीत किंवा एखादा मित्र लाईनवर काम करत असतो त्याच्या रेफरन्सने येतात आणि त्याच्या मागे जॉबला लागतात. आपली करिअर, आपली स्किल, आपली आवड हे सोडून ते डायरेक्टली जे मिळेल ते काम करतात. त्याच्यामुळे होतं काय की त्याची जी मेंटल आणि फिजिकल ग्रोथ आहे ती स्टॉप होते आणि पाच वर्षानंतर तो माणूस तुम्हाला तिथंच दिसतो जो तिथं आहे. तर याच्यासाठी तुम्हाला बेसिकली अप्लाय कुठं करायचं किंवा आपला रेट ऑफ इंटरेस्ट कसा आहे, रेफरन्स, कन्सल्टन्सी किंवा मग तुमचा इंटरेस्ट आहे, तीन चार गोष्टी याच्यामध्ये काम करतात. तर रेफरन्समध्ये मे बी डायरेक्टली कंपनीचा म्हणजे एच आरचा रेफरन्स असेल किंवा जर इंटरनल रेफरन्स असेल एखादा एम्प्लॉईचा तर त्याच्या थ्रू तुम्ही जॉब करू शकता, जॉईन होऊ शकता. कन्सल्टन्सीमध्ये दोन तीन टाईप येतात, फ्री कन्सल्टन्सी किंवा पेड. फ्रीमध्ये नोकरी डॉट कॉमवरती तुम्हाला रेफरन्स कळू शकतो. पेडमध्ये तुम्हाला एक तर लो लेवल म्हणजे पाचशे सहाशे रुपये पे करून जॉईन करायचं असतं किंवा मग एक मंथची सॅलरी जे की हाय लेवल आहे फ्रेशरसाठी किंवा एक लो लेवल एम्प्लॉईसाठी एक चॅलेंजिंग आहे. आणि एक सोशल साईट्समध्ये ऑनलाईन थर्ड पार्टी आणि जे कन्सल्टन्सी असतात कंपन्याच, कन्सल्टंट म्हणतात, थर्ड पार्टी कंपन्याच म्हणतात, जे मॅनपॉवर एजन्सीज असतात कंपन्यांना प्रोव्हाइड करतात. तर या गोष्टींचं याची एक नॉलेज नसतं किंवा याची माहिती नसते की कसं याला यूज करायचं, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना पुण्यात जॉब भेटत नाही. तर मी बेसिकली चार पॉईंट सांगितले, डिग्री, कम्युनिकेशन स्किल्स, अप्लाय कसं करायचे आणि त्याच्यानंतर सोशल साईट्सचा वापर कसा करायचा.
तर ह्या सगळ्यांची जर तुम्हाला नॉलेज असेल, बेसिकली या सगळ्यांचं जर तुमच्याकडे स्किल असेल की या गोष्टींना वापरायचं कसं, एखाद्याला माहिती आहे मला सर्टिफिकेशन्स कोणतं करायचं, माझं स्किल्स काय, त्याच्यानुसार त्यानं कम्युनिकेशन, बॉडी लँग्वेज पण डेव्हलप केलेली आहे स्वतःची आणि अप्लाय कसं करायचं हे पण त्याला जर माहिती झालं आणि कोणत्या स म्हणजे कंपनीचा किंवा साईटचा वापर करायचा, तर बेशक त्याला पुणे सिटीत जॉब शोधायला काही असं एफर्ट घ्यायची गरज नाही आहे गाईज. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्ह आहे की बरेच लोक आहेत की जे जॉबला येतात, डायरेक्टली अप्लाय करतात आणि फिरतात, भरकटतात किंवा मग मिळत ते काम करतात आणि त्याच्यानंतर फेल झाल्यानंतर त्यांचा एक्सपिरियन्स दहा लोक ऑब्झर्व करतात की हा तिथं फेल झाला तर हा का फेल झाला, याचं पण रिझन्स वेगळं असतं गाईज. तर होप या गोष्टींचा जर तुम्ही बेसिकली विचार केला, या गोष्टींना जर ऑब्झर्व केलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्हमेंट केली किंवा या गोष्टीचं जर नॉलेज घेतलं तर डेफिनेटली तुमचं आणि दुसऱ्यांचंही करिअर सुधरू शकतं. सो गाईज, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, या व्हिडिओमधून काहीतरी बेसिक नॉलेज मिळालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, फॅमिली मेंबर्सला शेअर करा. आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही व्हिजिट करत असाल, फर्स्ट टाईम येत असाल या चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you so much, bye.